प्रत्येक लाट काहीतरी सांगून जाते, कधी इतिहास, कधी संस्कृती, तर कधी बदलाचा नवा प्रवाह. अशाच एका प्रवाहाचा साक्षीदार आहे आपला पवित्र संगम तट. या ठिकाणी जल, वारा आणि आकाश यांचं एक नाजूक संतुलन आहे. पौराणिक कथांमध्ये सांगितल्याप्रमाणे गंगेच्या प्रत्येक थेंबात मोक्षाचा स्पर्श आहे, पण या थेंबाची शुद्धता मात्र वर्षानुवर्ष कमी होत चालली होती. प्रदूषण, प्लास्टिकचा कचरा, औद्योगिक सांडपाणी गंगेच्या निर्मळ प्रवाहाला बरंच काही सहन करावं लागलं. पण आता चित्र बदलतंय. महाकुंभाच्या समारोपानंतर एक आनंदाची बातमी समोर आली आहे. संगम तटावर परदेशी पाहुण्यांनी हजेरी लावली आहे. पण हे पाहुणे कुणी मानव नाहीत, तर हजारो किलोमीटरचा प्रवास करून आलेले विदेशी पक्षी आहेत. आश्चर्य म्हणजे हे पक्षी नेहमीप्रमाणे फेब्रुवारी अखेरीस मायदेशी परत गेले नाहीत. तेरा मार्च उजाडला तरी ते अजूनही संगम तटावर विसावलेले आहेत. हे निसर्गप्रेमींसाठी आणि पर्यावरण तज्ज्ञांसाठी मोठं आश्चर्य ठरलंय. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. प्रत्येक हिवाळ्यात रशिया, सायबेरिया आणि पोलंड सारख्या थंड प्रदेशातून हजारोच्या संख्येने हे विदेशी पक्षी भारतात येतात. लॉरस रिबिंडस नावाच्या या पक्ष्यांना प्रदूषणमुक्त पाणी आणि स्वच्छ हवा हवी असते. जिथे पाणी दूषित असेल तिथे ते थांबत नाहीत. त्यामुळेच संगम तटावर त्यांचा वाढलेला मुक्काम हा गंगेच्या सुधारणेचा स्पष्ट संकेत आहे. फक्त पक्षीच नाही तर गंगेतील डॉल्फिनची संख्या वाढल्याचंही पर्यावरण अहवाल सांगतो. दोन हजार एकवीस मध्ये गंगेच्या प्रवाहात तीन हजार दोनशे पंच्याहत्तर डॉल्फिन होत्या, पण आता त्यांची संख्या सहा हजार तीनशे चोवीस वर पोहोचली आहे. उत्तर प्रदेश प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अहवालानुसार गंगेच्या पाण्याची गुणवत्ता आता पूर्वीपेक्षा कितीतरी सुधारली आहे. महाकुंभ दोन हजार पंचवीस साठी केंद्र आणि राज्य सरकार गंगेच्या स्वच्छतेसाठी जोरदार प्रयत्न करत आहे. नमामी गंगे या योजनेअंतर्गत नद्यांमध्ये सांडपाणी आणि कचरा मिसळण्यावर कठोर निर्बंध घालण्यात आले आहेत. हीच योजना पुढे चालू राहिली तर काही वर्षात गंगेचं पाणी पुन्हा निर्मळ होईल. गंगेची स्वच्छता ही केवळ पर्यावरणीय किंवा वैज्ञानिक बाब नाही, तर ती आपल्या श्रद्धेशी आणि संस्कृतीशी जोडलेली आहे. संगम तटावर वाढलेल्या विदेशी पक्ष्यांच्या उपस्थितीमुळे आणि गंगेतील डॉल्फिनच्या वाढत्या संख्येमुळे हे स्पष्ट होतंय की गंगा स्वच्छ होण्याच्या मार्गावर आहे. आता फक्त सरकारच नाही तर लोकांनीही यात आपला वाटा उचलायला हवा. गंगेची निर्मळता टिकवायची असेल तर हा बदल आपल्यालाही स्वीकारावा लागेल, कारण निसर्ग आपल्याला सतत संकेत देतोय. गंगा स्वच्छ झालीये आणि तिच्या लाटांवर आता आशेचा एक नवा प्रवाह उमटतोय. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.